चिखली शहरात दहशत माजवणाऱ्या दोन आरोपींवर पोलिसांनी कठोर कारवाई केली. किरकोळ कारणावरून व्यावसायिकाला मारहाण करणाऱ्या आरोपींची शहरभर धिंड काढण्यात आली. ठाणेदार संग्राम पाटील यांच्या या धडक कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. Buldhana जिल्ह्यातील चिखली शहरात दहशत माजवणाऱ्या दोन आरोपींवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. किरकोळ कारणावरून व्यावसायिकाला लोखंडी रॉडने मारहाण करणाऱ्या विनोद मंजुळकर आणि राजू मंजुळकर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून शहरभर धिंड काढण्यात आली. ही कारवाई चिखली पोलीस ठाण्याचे ठाणेदार संग्राम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आरोपींनी सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी तातडीने कारवाई करत नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण केला आहे. राज्यात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर चिखली पोलिसांचा हा कठोर निर्णय नागरिकांना दिलासा देणारा ठरला आहे. अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी गुन्हेगारांवर कडक कारवाई आवश्यक असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकारामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी जलद गतीने केलेल्या कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. चिखली पोलिसांची ही धडक कारवाई इतर गुन्हेगारांसाठी धडा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.